नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. रक्षाबंधनाच्या दिवशी भावाला अशी राखी बांधण्याची चूक करू नका, अन्यथा मिळणार नाही लाभ. रक्षाबंधनाचा सण भावा बहिणीच्या नात्यातील प्रेम आणि पवित्रता दर्शवतो. यावर्षी रक्षाबंधन हा सण 9 ऑगस्ट रोजी साजरा केला जाईल. अशा परिस्थितीत बहिणींनी आपल्या भावाच्या मनगटावर या प्रकारची राखी अजिबात बांधू नये, अन्यथा तुम्हाला त्याचे चांगले परिणाम मिळणार नाहीत. चला याबद्दल जाणून घेऊया. हा हिंदू धर्मातील प्रमुख सणांपैकी एक आहे. पंचांगानुसार हा सण श्रावण महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधतात, ज्याला संरक्षक धागा म्हणून पाहिले जाते. यासोबतच बहिणी आपल्या भावाच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थना करतात आणि त्या बदल्यात भाऊ आपल्या बहिणींचे रक्षण करण्याचे वचन देतात. यासोबतच रक्षाबंधनाला भाऊ आपल्या बहिणींना भेटवस्तू देण्याची परंपरा आहे. अशी राखी आणू नये. आजकाल अनेक प्रकारच्या राख्या येऊ लागल्या आहेत, जसे की ब्रेसलेट राखी, कार्टून असलेल्या प्लास्टिकच्या राख्या इत्यादी. या राख्या देखील खूप सुंदर दिसतात, पण हिंदू धर्मात राखीकडे फक्त फॅशन म्हणून पाहिले जात नाही. राखीचा खरा अर्थ रक्षासूत्र आहे, जो धाग्यापासून बनवलेला असतो. म्हणून तुमच्या भावाला या प्रकारची राखी घालणे टाळा. वाईट परिणाम दिसू शकतात. देवाचे नाव किंवा देवाचे चित्र असलेली राखी आणणे अनेकांना शुभ वाटते, पण अशी राखी आणणे टाळावे, कारण नंतर आपण ती काढून इकडे तिकडे फेकतो. अशा परिस्थितीत ते देवदेवतांचा अपमान मानले जाते. तसेच तुम्हाला याचे अशुभ परिणाम मिळू शकतात. अशा परिस्थितीत तुम्ही देवाचे नाव किंवा देवाचे चित्र असलेली राखी खरेदी करणे टाळावे. हे लक्षात ठेवा, हिंदू संस्कृतीत काळा रंग शुभ मानला जात नाही आणि तो नकारात्मक ऊर्जेशी संबंधित आहे. अशा परिस्थितीत तुम्ही तुमच्या भावासाठी काळ्या धाग्यापासून बनवलेली राखी अजिबात निवडू नये. यामुळे तुम्हाला राखी बांधण्याचा पूर्ण फायदा मिळत नाही आणि त्याचा तुमच्या भावावरही नकारात्मक परिणाम होऊ शकतो. तर मित्रांनो, आपल्याला रक्षाबंधनाबद्दलच्या काही कथा माहीतच असतील, पण आपण एक कथा बघणार आहोत. रक्षाबंधनची लोकप्रिय कथा. धार्मिक मान्यतेनुसार एकदा राजा बळीने अश्वमेध यज्ञ केला होता. त्यावेळी भगवान विष्णूने बटूचे रूप धारण केले आणि राजा बळीकडून 3 पाय जमीन दान करण्यास सांगितले. राजा बळीने हे मान्य केले आणि हो म्हणतात भगवान विष्णूने वामनाच्या रूपात आपल्या 2 पावलांनी पृथ्वी आणि आकाश मोजले. यानंतर त्यांचे विशाल रूप पाहून राजा बळीने आपल्या मस्तकावर त्यांचे पाय घेतले. तेव्हा देवाकडे वरदान मागितले की जेव्हा जेव्हा मी देव बघेन तेव्हा तुझे दर्शन व्हावे, मला प्रत्येक क्षणी तुला पाहायचे आहे. देवाने त्याला वरदान दिले आणि त्याच्यासोबतच राहू लागले.
त्यानंतर माता लक्ष्मी नाराज झाली आणि त्यांनी सर्व प्रकार नारद मुनींना सांगितला. नारदजी म्हणाले की तुम्ही राजा बळीला आपला भाऊ करून भगवान विष्णूबद्दल विचारावे. यानंतर माता लक्ष्मी उदास होऊन राजा बळीकडे पोहोचल्या. तेव्हा राजाने विचारले, आपण उदास का आहात? मला सांगा, मी तुमचा भाऊ आहे. हे ऐकून माता लक्ष्मीने राजा बळीला राखी बांधली आणि भगवान विष्णूंना मुक्त करण्याचे वचन घेतले. तेव्हापासून रक्षाबंधनाचा सण साजरा केला जात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.